ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ध्येयवेड्या शिक्षकाने शाळेच्या स्नेहसंमेलनातून गावचे जिंकले मन. डोंगराळ वस्तीतील मासुरे शाळेचे रूप पालटणारे श्री काशीनाथ भीमराया कोळी या शिक्षकाची विद्यामंदिर मासुरे शाळेत दिनांक एकोणीस रोजी बदली झाली. शाळेत एकटा व सर्व जबाबदाऱ्या एकट्याच्या वाट्याला येऊनही नवे काहीतरी शाळेत करायचे अशा ध्येयाने भारावलेल्या या शिक्षकाने बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे गावाला दिलेला शब्द स्नेहसंमेलन आणि स्नेह मेळावा संपन्न करून साजरा केला.
दोन हजार पाच साली सदरचं गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातून उठून कानूरजवळ स्थापन झाले. या स्थापनेनंतर इतिहासाने नोंद घ्यावी असे शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या फक्त नऊ विद्यार्थ्यांच्या सोबतीने जवळपास तीस कार्यक्रम घेऊन या छोट्याशा शाळेचं स्नेहसंमेलन भरून सरांनी गावाला दिलेला शब्द पाळला. चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देऊन स्वयंप्रेरित होण्यासाठी, चिमुकल्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सरांसहित सर्व ग्रामस्थांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्यासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवून गावकरी, ज्येष्ठ मंडळी, माता, पालक आणि गावातील सर्व तरुण वर्ग यांनी सर्वतोपरी मदत केली. आज जणू काही कोळीसर म्हणजे गावाच्या गळ्यातलं ताईत झालेलं आहेत. सदर शाळेचा विकास सध्या ग्रुप ग्रामपंचायत पुंद्राच्या सरपंच सौ सुवर्णा विजय गोंडे यांच्या व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व सहकार्यातून होत आहे. सर्वांनी शाळेला भरघोस मदत केली आहे. सर्व ग्रामस्थांच्या, माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात सरांना यश मिळालं. या कार्यक्रमाला भागातील सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक पाटील, श्री गोविंद पाटील, संचालक आजरा सहकारी साखर कारखाना, श्री गोविंद बाळू अमृतकर, श्री विश्वास पाटील सर, इंग्रजी विषयाचे निष्णात शिक्षक, श्री सुभाष चौगुले सर, पुंडलिक बोलके, परशुराम यमेटकर, केंद्र मुख्याध्यापक श्री बाबूराव शिवणगेकर, श्री दीपक गोरे सर, मोहन पाटील सर, गाव कामगार पोलीस पाटील श्री संजय कडूकर, श्री यशवंत गुंडुळकर, संजय गावडे, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र लाड, मनीषा बोलके, संजना आगलावे आदी मान्यवर उपस्थित होते. शिवाय विशेष सहकार्य श्री भरत गोंडे, तुकाराम गोंडे, स्वप्नील गोंडे, विजय गोंडे, विशाखा गोंडे, सुप्रिया गोंडे, संतोष चांदेकर, विष्णू गोंडे, बळीराम गोंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी गोंडे, महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघटना, कानूर क्षेत्रातील कानूर केंद्रातील सर्व शिक्षक आदी सर्व उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता कोळी सरांच्या आभार प्रदर्शनाने सर्वांनी मदत व सहकार्य करण्याच्या अपेक्षेने झाली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.